शिक्षकाचं मुलगा आणि MBBS केलेला विद्यार्थी UPSCची परीक्षा पास झालेला आहे आणि 300वी रँक घेऊन ते पास झालेलं आहे. आपण अधिक बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत डॉक्टर जयकुमार आडे आहे. मित्र, तू काय सांगशील नेमकी UPSCची तू परीक्षा नुकताच तू पास झालेला आहे?
सर, माझं शिक्षण MBBSचं मी BJ government medical college Pune येथून घेतलं आणि त्यानंतर इंटर्नशिप झाल्यानंतर मी as a group A medical officer प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ इथे कार्यरत होतो. सेवा देत असताना मला असं आढळलं की डॉक्टरकी पेशा नक्कीच चांगला आहे आणि खूप उल्लेखनीय काम आपण करू शकतो, परंतु काही गोष्टींचा अभाव येतो काम करताना, जशा रिसोर्सेसची थोडीशी प्रॉब्लेम येतो आणि आपण लार्ज स्केलवर काम करू शकत नाही. तर मला अशा विचार आला की जर हाच मी माझा जो स्कोप आहे हा जर मी मोठा केला आणि UPSCची तयारी केली तर मला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळू शकतो, जेणेकरून मी चांगल्या मोठ्या स्केलवर आणखी योग्यरित्या काम करू शकतो आणि मला रिसोर्सेसचा अभाव असा आढळणार नाही. तर ही माझी प्रेरणा होती. तर मी डॉक्टरकी पेशा करत असताना, वैद्यकीय अधिकारी असताना UPSCचा अभ्यास सुरू केला आणि सोबतच UPSCची तयारी केली. 2 अटेम्प्टसुद्धा दिले मी त्या दरम्यान, परंतु प्रिलिम्स काही मार्कांनी माझं जात होतं. तर मला असं वाटलं की आपल्या क्षमता आहे आणि जर कॉन्फिडेंटली मी जर पुढे गेलो तर नक्कीच ही अभेद्य अशी वाटणारी परीक्षा आपण सहजरित्या पार पाडू शकू. तर मी 2021 ते 23पर्यंत कार्यरत होतो. 2023 रोजी जूनमध्ये मी माझ्या पदाचा राजीनामा दिला आणि तदनंतर एक वर्ष पूर्ण वेळ आपल्या घरी बसूनच अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर ऑनलाईन रिसोर्सेसचा मी वापर केला. कुठेही वगैरे क्लासेस वगैरे काही नव्हते माझे, ऑनलाईन टेस्ट सिरीज वगैरे होत्या आणि त्या टेस्ट सिरीजचा एक टप्पेवाईज जो UPSC म्हणतो आपण, प्रिलिम्सचा अभ्यास, मेन्सचा अभ्यास आणि नंतर इंटरव्ह्यू, टप्पेवाईज त्याचं योग्य प्लॅनिंग आणि ते एक्झिक्युशन करत गेलो आणि त्यानंतर आता हा निकाल आला.
UPSCची परीक्षा दिल्यानंतर जी मुलाखत असते, बरेचसे आजचे तरुण आहेत त्यांच्यामध्ये थोडा संभ्रम आहे की त्या मुलाखतीमध्ये थोडा वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. नेमके ती मुलाखत कशी असते, किती मिनिटाची असते आणि त्यामध्ये नेमके तुला कोणते कोणते प्रश्न विचारले गेले होते?
बरोबर सर, जी UPSCची मुलाखत असते ही साधारणतः 25 ते 30 मिनटं ही मुलाखत असते. त्याच्यात एक बोर्ड असतो आपल्याला आणि प्रत्येक बोर्ड हे UPSC members असतात. त्या बोर्ड किंवा पॅनलमध्ये 5 मेंबर्स असतात, एक चेअरमन असतात आणि 4 इतर बोर्ड मेंबर्स असतात. राऊंड टेबल असतो आणि आपल्याला ते बोलवतात आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये वेगळ्या वेगळ्या पैलू आपले तपासले जातात. आपली पर्सनॅलिटी कशी आहे, आपल्याला खरंच ज्ञान आहे का, आपले विचार कसा आहे, आपला व्यक्तिमत्व कसं आहे, आपण समाजाला कशा दृष्टिकोनाने बघतो, त्याबद्दल अधिक अधिक डिटेलमध्ये ते आपल्याला तपासतात.
तर मेन पिलर्स सांगायचे झाले इंटरव्ह्यूचे तर 2 ते 3 पिलर्स असतात. पहिला पिलर म्हटलं तर डिटेल्ड ॲप्लिकेशन फॉर्म. त्याच्यात आपलं संपूर्ण डिटेल्स असतात, राईट फ्रॉम your name, तुमचं डेट ऑफ बर्थ आणि सगळं काही एकदम डिटेलमध्ये विचारलं जातं. जसं करिअर प्रोफाईल आपलं असेल, आपण एज्युकेशन कुठून घेतलं असतील, आपले हॉबीज वगैरे काय असतील, तर त्यांच्यावर सगळं काही आपलं असतं त्यांच्याकडे माहिती. दुसरं पिलर म्हणजे करंट अफेअर्स असतं. करंट अफेअर्समध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी आल्या, जसं इकॉनॉमिक्स, इंटरनॅशनल रिलेशन्स, चालू घडामोडी, देशातल्या आंतरराष्ट्रीय जे काही भाग असतील तर ते विचारले जातात. जसं माझं इंटरव्ह्यू जर सांगायचं झालं तर माझं 70 ते 80% इंटरव्ह्यू आरोग्याशी संबंधित होतं, कारण माझं वैकल्पिक विषयसुद्धा मेडिकल सायन्स होतं आणि सोबतच मी ॲज अ मेडिकल ऑफिसर काम केलं होतं आणि शिवाय PG पण परस्यू करतो आहे मी GMC Akola MD फिजिओलॉजीमध्ये. तर माझं जे जास्तीत जास्त वैद्यकीयच रिलेटेड टॉपिक्स मला विचारले गेले. शिवाय काही इंटरनॅशनल रिलेशन्स रिलेटेड किंवा इकॉनॉमिक्स रिलेटेड कन्सेप्ट याच्यावर पण चर्चा झाली. तर इंटरव्ह्यू असं घाबरण्यासारखं काही नसतं. ते जसं आपल्याला रंगवलं जातं की ती फार अवघड आहे, अशी काहीच नसते. ते एक नॉर्मल संवाद असतो, जसं आता आपण तुमच्याशी साधतोय तशा प्रकारचा एक संवाद असतं आणि आपलं व्यक्तित्व कसा प्रकारचं आहे त्याचं ते तपासतात.
या मुलाखतीदरम्यान नेमका कुठल्या भाषेतून ही मुलाखत घेतल्या जाते?
भाषा ॲक्च्युली जे 8 शेड्यूल आपल्या संविधानात, त्याच्यात 22 ऑफिशियल लँग्वेजेस आहेत, त्यापैकी आपण कुठल्याही लँग्वेजमध्ये इंटरव्ह्यू देऊ शकतो. जसं आता मला इंग्लिश कम्फर्टेबल होती आधीच माझं शिक्षण झाल्यामुळे, परंतु ते आपण लँग्वेज बदलू शकतो. जसं आपल्या महाराष्ट्रातील मुलं जे असतील त्यांना इंग्लिशचं भीती वाटत असेल तर आपण मराठीतसुद्धा इंटरव्ह्यू देऊ शकतो, तसं काहीच प्रॉब्लेम नाही.
Dr. Jaykumar Ade यांनी ज्या पद्धतीनं वैद्यकीय क्षेत्रातनी त्यांनी जाण्याचा निर्णय घेतला होता, मात्र आज ज्या पद्धतीनं त्यांना देशातली सर्वात मोठी परीक्षा UPSCची परीक्षा दिली आणि त्यामध्ये पास झाला. आता ते रुग्णांना उपचार करणार नाही तर संपूर्ण आता जिल्ह्याचा उपचार करणार आहे, अशी परीक्षा त्यांनी पास केलेली आहे. आज आता ती काही दिवसांनी IAS म्हणजेच जिल्हाधिकारी म्हणून ते कामकाज बघणार आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.